अंबड बसस्थानकात अनियंत्रित बस प्लॅटफॉर्मवर चढली,दोघांचा मृत्यू, पाच जण जखमी. सिल्लोडला जाणारी अंबड आगाराची बस प्लॅटफॉर्म एकवर लावत असताना बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस सरळ प्रवाशांना धक्के देत व चिरडत प्लॉट क्रमांक तीन ते चार पर्यंत गेल्यानं बसची वाट पाहत थांबणारे सात प्रवासी जखमी झाले. त्यापैकी जालना शहरातील बुऱ्हाणनगर भागातील खलील उल्ला शेख व अंबड तालुक्यातील शेवगा येथील मुरलीधर आनंदराव काळे वय वर्ष पन्नास या दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर पाच जण जखमी झालेत. आज दुपारी सिल्लोडला जाण्यासाठी निघणारी अंबड आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल सोळा झिरो सहा ला बस चालक व्ही एस राठोड हे दुपारी सव्वा एक वाजता प्लॅटफॉर्म एकवर लावत असताना बसचे ब्रेक लागले नाहीत आणि बस अनियंत्रित होऊन बस स्थानकात आडवी घुसली. त्यात सात प्रवासी जखमी झाले होते. जखमींपैकी खलील उल्ला अजीम उल्लाह शेख आणि मुरलीधर आनंदराव काळे हे उपचारादरम्यान मृत्यू झाले. तर अनिता बंडू गुंजाळ राहणार फुलेनगर अंबड, पार्वती धोंडीराम नवघरे राहणार जामदाय तालुका हिंगोली, पूजा कडुबा धोत्रे, हिना अलीम शेख आणि रेहाना शेख अलीम वयवर्ष एक राहणार धाकलगाव तालुका अंबड अशी जखमींची नावं आहेत. दरम्यान अंगड अंबड आगाराचे प्रमुख रणवीर कोळपे यांनी बसची तपासणी केल्यावर बसमध्ये कुठलीच तांत्रिक बिघाड झालेलं नसल्याचं आढळून आल्याचं सांगितलंय.
आज दुपारी अंबड बस स्थानक येथे एक बस प्लॅटफॉर्मवर घुसल्याने तिथे काही जखमी अ, रुग्ण झाले. त्यापैकी काही रुग्ण अ, उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे अ, गेले, तर काही रुग्णांना जिल्हा रुग्णालय जालना येथे अपघात विभागामध्ये अ, भरती केले. एकूण पाच रुग्ण भरती केले होते. त्यापैकी दोन अ, रुग्ण जे आहेत ते चिंताजनक अ, त्यांची परिस्थिती होती आणि ते अ, एक खाजगी रुग्णालयामध्ये नेत असतानाच परत आले आणि या ठिकाणी त्यांना मृत घोषित केलं. त्यापैकी मुरलीधर काळे, वय साठ वर्षे, राहणार शेवगा. तसेच दुसरे मृतकाचं नाव आहे खलीलुल्ला शेख, वय सत्तर वर्ष, राहणार बुऱ्हाणनगर जालना. तर हे दोन मृत अ, घोषित केले आणि इतर एक अ, लहान बच्चू आहे रेहान शेख, पाच वर्ष, याला नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये न- उपचारासाठी नेलं. त्यापैकी फक्त दोन रुग्ण सध्या अपघात विभागामध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे. आमचे तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावरती उपचार करत आहे.